लाडक्या बहिणीची प्रतीक्षा आता संपलेली आहे. आता लाडक्या बहिणीसाठी पैसे जे येणार आहेत आता कशा माध्यमातून येणार आहेत, आताच सध्याच 20 तारीख कालच संपलेली आहे. त्याचे निवडणूक जे मतदान करण्याची डेट आहे ती पण संपलेली आहे. आता उरला आता काय लाडक्या बहिणीचे पैसे 6वा हप्ता कधी येणार आहे, काय आहे आणि किती म्हणजे किती रक्कम येणार आहे, काय आहे, याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. आता लाडक्या बहिणीचे आता Shivaji Classes Agriculture, मी शिवाजी सारंग आपले तुमचं या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सहर्ष स्वागत करीत आहे. आता आपण बघणार आहोत लाडक्या बहिणीचे पैसे येण्यात आता आता कधी येणार आहेत. आता ह्याच्यामध्ये काय करत 20 तारखेला मतदान पूर्ण झालेलं आहे, पण 20 तारखेला मतदान झाल्याच्या नंतर आचारसंहिता ही 23 तारखेपर्यंत आचारसंहिता असते. म्हणजे आता याच्यामध्ये काय आहे ते माहिती आहे का, 23 तारखेला आचारसंहिता संपल्यानंतर 26-27 तारखेला त्यांचं सरकार स्थापन होईल. त्याच्यानंतर तुम्हाला याची रक्कम आहे, आता काही महिलेचे हप्ते आहेत ना, 3 आलेत, काही जणांचे 4 आलेत, काही जणांचे 5 आलेत. आता याच्यामध्ये म्हणजे 7,500 रुपयाचं जे त्यांचा जे निर्णय झाला होता की महिन्याला 1,500 रुपये रक्कम देण्यासाठी त्यांनी केलं होतं. तर आता काही महिलेला 7,500 रुपये आलेत, काही महिलेला 4.5 आलेत, काही महिलेला 3,000 रुपये आलेत. आता याची सर्व रक्कम म्हणजे पूर्णला पूर्ण 6ला 6 हप्ते तुमचे जे पेंडिंग वगैरे हप्ते आहेत, ज्यांचे फॉर्म लेट भरलेले आहेत, त्याचे सर्वचे सर्व पैसे तुम्हाला डिसेंबर 15 तारखेच्या जवळपास तुम्हाला पूर्ण रक्कम मिळतील. आता राहिला विषय ज्यांना 7,500 रुपये आलेले आहेत, 6वा हप्ता म्हणजे 5 हप्ते आलेले आहेत, 6वा हप्ता जे मिळणार आहे तो तुम्हाला 15 डिसेंबरच्या जवळपास तुम्हाला 15 डिसेंबर तुम्हाला एक तारीख सांगत आहे की बाबा महिन्याची एक त्यांनी तारीख ठरवली होती, तर 15 डिसेंबरला तुम्हाला 2100 म्हणजे तुम्हाला काय करा 1,500च्या 2100 रुपये तुम्हाला मिळणार आहेत. आता हे 1,500 प्लस हे 600 रुपये म्हणजे 600 रुपये हे यांनी काय केलेले, केंद्र सरकारला एक त्यांनी काय केले, एक पत्र लिहिलेले किंवा एक जे पाठवलेलं आहे की बाबा केंद्र शासनाला मला की 600 रुपये तुम्ही लाडक्या बहिणीसाठी योजनेसाठी तुम्ही 600 रुपये वाढीव रक्कम म्हणून त्यांनी दिलेलं आहे. म्हणजे एक प्रस्ताव पाठवलेला आहे, ते प्रस्ताव पण मंजूर झालेला आहे. तुम्हाला जे 6वा हप्ता जे येणार आहे ती तुम्हाला 2100 रुपये प्रमाणे तुमच्या अकाउंटला जमा होणार आहे. आता डीबीटी ज्याचं कार्ड आहे म्हणजे डीबीटी वगैरे खाता आहे त्यांच्या खात्याला तुम्हाला 6वा हप्ता तुम्हाला पडणार आहे. म्हणजे कुठल्याही प्रकारची तुम्हाला अडचण येणार नाही. अडचण कोणत्या महिलेला येणार आहे की बाबा जे संजय गांधी योजनाच्या ज्या महिला 1,500 रुपये महिन्याला उचलतात त्या महिलेला याच्यापासून म्हणजे या लाडक्या बहीण योजनेपासून वंचित राहावं लागेल किंवा त्यांना हप्ता मिळणार नाही. म्हणजे याची अर्जाची काय करणार आता पूर्ण याची चौकशी होणार आहे, म्हणजे छाननी होणार आहे की अर्जामध्ये काय त्रुटी वगैरे काय असेल. आता याच्यामध्ये पूर्ण जे जे महिला पात्र आहेत त्याची यादी आलेली आहे, जे महिला अपात्र आहेत त्याची पण यादी आलेली आहे. तुम्हाला तुम्हाला ही यादी पाहण्यासाठी तुम्हाला काय करायचं, जिथं तुम्ही ऑनलाईन फॉर्म भरलेला आहे, जे महावीर सेवा केंद्रावर जाऊन तुमचा ऑनलाईन फॉर्म तुम्ही चेक करायचा आहे की तुमचा फॉर्म कुठल्याही प्रकारचा रिझल्ट म्हणजे ज्या महिलेचे पैसे आले नाहीत त्यांनी काय करायचं, महावीर सेवा केंद्रावर जायचं आहे, माझा फॉर्म चेक करा असं म्हणायचं आहे. आणि त्यांना काय करायचं, चेक केल्याच्या नंतर तुमचे आधार कार्ड घेऊन जायचंय. तुम्हाला तिथं सर्व डिटेल म्हणजे तुम्ही त्या यादीमध्ये तुमचं नाव तुम्ही चेक करून तुम्हाला त्या म्हणजे महावीर सेवा केंद्रावर जाऊन तुम्हाला ते ऑनलाईन फॉर्म तुम्हाला चेक करायचा आहे. तुमच्या पुढे तुम्हाला येस आहे किंवा नो आहे याची माहिती तुम्हाला घ्यायची आहे. तुम्हाला त्याच्या पोर्टलवर तुम्हाला यादी पण आलेली आहे. तुम्ही अपात्र असाल म्हणजे ज्या महिलेचे पैसे आले नाहीत त्याच महिलेने तुम्ही चेक केलं तरी चालते. ज्या महिलेने पैसे आले तर तुमचा फॉर्म वगैरे ओके आहे, तुम्हाला काही अडचण वगैरे किंवा नाही. आणि ज्या महिलेला संजय गांधीचे पैसे उचलतात तर त्यांना तर माहीतच आहे ना की बाबा आपण पैसे उचलतो आहे की बाबा. आणि जे इन्कम टॅक्स वगैरे भरतात, जे गव्हर्नमेंट जॉबला ज्या महिला आहेत किंवा प्रायव्हेट जॉबला आहेत यांना पण त्यांचे पैसे मिळणार नाहीत. याची अर्जाची चौकशी पूर्ण चालू आहे. आधार कार्डावरून पूर्ण तुम्हाला त्याची पूर्ण माहिती, तुम्ही जरी चुकीची जरी माहिती दिली असेल तर आधार कार्डावर पूर्ण तुमचे डिटेल तुम्हाला माहिती त्यांच्या पोर्टलला आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला कोणकोणत्या महिलेला भेटणार. 6वा जे हप्ता आहे तुम्हाला 15 डिसेंबरच्या नंतर तुम्हाला मिळणार आहे. तुम्हाला सरकार स्थापन झाल्याच्या नंतर तुम्हाला आता कसं असते माहिती आहे का, महायुतीचे जर सरकार आले तर यांच्याकडे सर्व पूर्ण डाटा वगैरे पूर्ण तुमचे काही जसे काही तुम्हाला फॉर्म त्यांच्याकडे सर्व पूर्ण डाटा आहे, त्यांची टीम तयार आहे, तुम्हाला लगेच तुम्हाला 2100 प्रमाणे तुम्हाला पैसे मिळू शकतील. आता याच्यामध्ये काँग्रेसचे सरकार किंवा उद्धव ठाकरेची जर सरकार आली किंवा याची सरकार जर आली तर तुम्हाला त्यांच्यावर तुम्हाला टाइम लागेल. तुम्हाला 3000 रुपयांना ते म्हणतात महालक्ष्मी योजना अंतर्गत देऊ, पण तो तुम्हाला ते जानेवारी फेब्रुवारीच्या महिन्यामध्ये तुम्हाला सुरू करतील किंवा त्यांना सुरू करायचा का न करायचा ही त्यांचा निर्णय झालेला आहे. पण Ladki Bahin Yojana ही महायुती सरकारनं सुरू केलेली आहे आणि कंटिन्यू चालू राहणार आहे. आणि ही जर सरकार स्थापन झाल्याच्या नंतर तुम्हाला आता फक्त नोव्हेंबरचे तर पैसे आलेले आहेत, फक्त तुम्हाला राहिले हा विषय आहे की बाबा डिसेंबरचे पैसे तुम्हाला 15 डिसेंबरच्या नंतर तुम्हाला डिसेंबरचे पैसे येऊन जातील. कारण तोपर्यंत सरकार कोणाचंही स्थापन झालं तर तुम्हाला पूर्ण त्याचे नियम, पूर्ण सर्व आचारसंहिता समजा पूर्ण आणि सर्व हे होऊन जाईल. त्याच्यामध्ये राष्ट्रपती राजवट वगैरे हे जे काही असेल किंवा ते ज्याच्याकडे सत्ता आहे त्यांच्याकडे ते पूर्ण डाटा जाईल आणि तुमचं पूर्ण फॉर्म वगैरे हे होतील. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि हा व्हिडिओ तुम्ही सेव्ह करून ठेवू शकता किंवा जास्तीत जास्त तुमच्या नातेवाईकापर्यंत तुम्ही पोहोचू.